नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज रविवार, 2 दिवस पार्लमेंट बंद होतं, उद्या पुन्हा सुरू होईल कामकाज. परंतु ज्याच्या आधी 2 दिवसामध्ये ज्या काही वित्त आयोग याची एक नीती आयोगाची एक मीटिंग झाली, ज्यात सर्व चीफ मिनिस्टरला बोलवण्यात येते आणि तिथे आपापल्या समस्या काढून जर काही त्यांना आर्थिक मदत पाहिजे असेल सेंटरकडून तर त्याच्यावरती चर्चा होत असते. ही सर्व मीटिंगचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. यावेळेस सर्व ज्या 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 लोकांना त्यांनी बोलवलेलं त्या सर्वांना आपला वेळ दिला, परंतु ममता बॅनर्जीला मात्र फक्त 5 मिनिट दिले. नितीश ला यावेळेस बिहारचे मुख्यमंत्री, त्यांना मात्र 20 मिनिट दिले. त्याच्यामुळे त्या अत्यंत दुःखी झाल्या आणि चिडल्या की असं कसं तुम्ही भेदभाव करता 2 स्टेटमध्ये, मला पण माझी बाजू मांडायची आहे. त्याच्यामुळे आणि 5 मिनिटामध्ये तिचा हे बंद केला, माईक बंद केला. त्याच्यामुळे ती फार संतापली, बाहेर आली आणि मीडियाला सांगितलं की अशा पद्धतीचं म्हणून यांनी पंतप्रधानांनी माझ्यासोबत असं बिहेव केलेलं आहे. एक दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब, अमित शहा पुण्या इथे आले असताना त्यांनी शरद पवारांवरती फार घाणेरडी टीका केली की या देशातला सर्वात मोठा कॉर्पोरेटमधला हा माफिया जर असेल किंवा जर तो सर्वात मोठा डॉन असेल तर तो शरद पवार आहे, आणि त्याच्यावरती अत्यंत बेकार हल्ला केला. याला प्रत्युत्तर म्हणून शरद पवारांनी सांगितलं की हा तडीपार मला काय सांगणार, तडीपार हा शब्द त्यांनी वापरला. त्याच्यामुळे आणि तिथे पुण्यामध्ये शरद पवाराच्या विरोधामध्ये एवढी मोठी टीका कोणी ऐकत नाही. त्यांनी वारंवार अमित शहानी तिथे मोठमोठा नारे करण्यात देण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांचा तेवढा रिस्पॉन्स नव्हता. परंतु त्यांची जी लेवल आहे आता ती अत्यंत खालच्या लेवलला आलेली आहे. म्हणजे एखाद्याने एखाद्याला काही करणं, आणि जर शरद पवार एवढे भ्रष्ट आहेत मग तुम्ही सत्तेत बसले आहात, मग तुम्ही का त्यांच्यावरती कारवाई करत नाही? याच्या आधारित एक छोटासा व्हिडिओ तो बघूया आपण.
नीति आयोग की बैठक में उनकी बात पूरी भी नहीं हुई और माइक बंद कर दी गई। इस बैठक की अध्यक्षता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर रहे थे। पश्चिम बंगाल की मुख्यमंत्री बीच बैठक से ही बाहर आ गईं। मुख्यमंत्री की भी माइक बंद कर दी जाती है। समय की सीमा ठीक है, लेकिन संसद में भी समय से ज्यादा 2-4 मिनट दे दिया जाता है। इतनी बड़ी बैठक अगर बुलाई गई है तो कम से कम बात पूरी करने का मौका सभी को मिलना चाहिए। बाहर आकर ममता बनर्जी ने मीडिया से यही बताया कि आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू को 20 मिनट बोलने दिया गया। असम, गोवा और छत्तीसगढ़ के मुख्यमंत्रियों ने 10 से 12 मिनट बोला, लेकिन जब उनके बोलने की बारी आई तो 5 मिनट में ही माइक बंद कर दी गई।
আমাদের 3 বছর ধরে 100 দিনের কাজ বন্ধ, প্রধানমন্ত্রী আবাস যোজনা বন্ধ, রুরাল রোড যোজনা বন্ধ, সমস্ত কিছু বন্ধ করে রেখেছে। এমনকি ফুড সাবসিডি পর্যন্ত দেননি। আমরা 1,71,000 কোটি টাকা পাই লাস্ট ইয়ার পর্যন্ত। এই বাজেটেও কিছু নেই, শুধু জিরো।
এইটুকু বলার সাথে সাথে আমার মাইকটা স্টপ করে দিয়েছে। আমি বললাম, why you discriminate, why stop me? I am only attending, you should be happy for that. Instead of that, you are giving more scope to your party, your government, and you only me on behalf of opposition, only I am there, and you stop my mic. আপনি আমার মাইক বন্ধ করে দিচ্ছেন। আপনাদের এই বঞ্চনা আমি মানি না, তাই মনে রাখবেন আমি চললাম।
दीदी, ये बंगाल का इंसल्ट है, ये आपका इंसल्ट नहीं है।
बंगाल का नहीं, सब रीजनल पार्टी का इंसल्ट है।
अगर सरकार को लगता है कि ममता बनर्जी की बात सही नहीं है तो उसे बैठक की वीडियो रिकॉर्डिंग सार्वजनिक करनी चाहिए और इसका भी जवाब देना चाहिए कि जब एक राज्य के मुख्यमंत्री को बुलाया जाता है तो बोलने का पूरा मौका क्यों नहीं दिया जाता है। यह कैसी बैठक है कि राज्य की बात करने के लिए मुख्यमंत्रियों को 10 मिनट 5 मिनट का समय दिया जाता है। अगर यह इतनी महत्वपूर्ण बैठक है तो इसमें बोलने की रस्म अदायगी नहीं होनी चाहिए। ममता बनर्जी ने कहा कि सरकार को खुश होना चाहिए।
मैंने सिर्फ देश से 50 दिन मांगे हैं, 50 दिन। अगर 30 दिसंबर के बाद कोई मेरी कमी रह जाए, कोई मेरी गलती निकल जाए, आप जिस चौराहे में मुझे खड़ा करेंगे, मैं खड़ा होकर के देश जो सजा करेगा वो सजा भुगतने के लिए तैयार।
नोटबंदी के मास्टर स्ट्रोक के बाद वाले 50 दिन मोदी सरकार के लिए बहुत भारी पड़े, लेकिन जैसे तैसे वो कट गए। लोगों ने भी कहा कि हमारे जवान सियाचिन में खड़े हुए हैं तो हम भी गर्व से एटीएम लाइन में खड़े रहेंगे और अपना कटवाएंगे। आज नोटबंदी को सरकार भुला चुकी है, लेकिन 2024 में एनडीए सरकार के पहले 50 दिन भी मोदी को उतने ही भारी या उससे भी ज्यादा भारी पड़ रहे हैं और लोगों का भी सब्र का बांध इस बार टूटता हुआ दिख रहा है। जुमलों का भी खास इंपैक्ट नहीं है। परफॉर्मेंस की बात करें तो मोदी 3.0 की ओपनिंग आजकल की कंगना रनावत, अक्षय कुमार स्टारर मूवीज की तरह रही, बिल्कुल खतरनाक, माने डिजास्टर, फ्लॉप, 1 स्टार रेटिंग। नहीं नहीं नहीं, मैंने एक टाइम था 5-10 साल पहले जब ये नेता अभिनेता हिट पे हिट, सुपर हिट पे सुपर हिट, स्ट्रोक पर मास्टर स्ट्रोक दिया करते थे, लेकिन अब तो हवा ही जैसे बदल गई है, स्क्रिप्ट से बांस आने लगी है और सारे दावपेच उल्टे पड़ने लगे हैं। ऊपर से आपदा के ऊपर आपदा, जैसे भगवान श्री राम का श्राप लग गया हो मोदी जी को।
भारतीय जनता पक्षाचं जो सत्ताधारी पक्ष आहे राज्यात सुद्धा आणि दिल्लीत सुद्धा, यांचं पुण्यामध्ये एक अधिवेशन होत आहे आणि या पुण्यातल्या अधिवेशनामध्ये तडीपार आले होते आणि तडीपारांनी काल भाषण करत असताना असं बोलले की महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार के सरगना हा शब्द त्यांनी वापरला शरद पवारांबद्दल, भ्रष्टाचार के सरगना.
तर म्हणून मुद्दाम काही गोष्टी सांगायच्या आहेत. आणि म्हणजे माझा सगळा आविर्भाव काय होता ते तुम्ही बघा, आम्ही तो व्हिडिओ दाखवणारच आहोत.
ये भ्रांति फैलाकर चुनाव जीतना चाहते हैं और भ्रष्टाचार की बातें कर रहे हैं। भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं। आप क्या आरोप कर रहे हो हम पर? इस देश में कोई भी सरकार में भ्रष्टाचार को संस्थागत करने का काम, इंस्टीट्यूशनलाइज करने का काम अगर किसी ने किया तो शरद पवार आपने किया है। मैं डंके की चोट पर कह कर जाता, हम पर आप भ्रष्टाचार का आरोप लगा रहे हो।
या संपूर्ण भाषणामध्ये या तडीपारनी बोलताना असा आणला की तुम्ही कोण आम्हाला जाब विचारणार, तुम्ही कोण भ्रष्टाचाराबद्दल बोलणार, तुमच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं नाही. अमित शहा ज्या अजित पवारांबद्दल नरेंद्र मोदी भोपाळमध्ये असं भाषणात बोलले, 70,000 कोटीचा घोटाळा, हे देवेंद्र फडणवीस असं बोलले होते, चक्की पिसिंग करायला लावू, तुरुंगात घालू, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याबद्दल बोलले. त्याच अजित पवारांना तुमच्या पक्षासोबत घेतलंय आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या त्यांना हातात दिल्या आहेत, अर्थमंत्री बनवलंय त्यांना महाराष्ट्राचं, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होता. त्या सगळ्या सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवारांच्या सोबत ज्यांच्यावरती आरोप होते, सुनील तटकरे, ते आता तुमच्या सोबत आहेत, लोकसभेत खासदार झालेत, त्यांची मुलगी ही तुमची मंत्री आहे. या त्यांच्या मुलीच्या नावावरती किती कंपन्या रजिस्टर्ड आहेत याची जरा माहिती काढा, आणि किती एकर जमीन, किती हजार एकर जमीन त्या कंपन्यांच्या नावावर आहे कोकणामध्ये याची माहिती काढा. मग तुमचेच मित्र असलेल्या अनिल अंबानींना, मुकेश अंबानींना सुद्धा लाज वाटेल की इतक्या तरुण वयामध्ये शेकडो कंपन्या आणि हजारो एकर जमीन ही कशी मिळते.
नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी तुम्हाला स्टोरी सांगू. तुम्हाला माहिती आहे की सिद्धार्थ गौतमासोबत, बुद्धासोबत आनंद हा त्यांच्या या सावलीसारखा त्यांना राहिला, आयुष्यभर त्यांच्यासोबत राहिला. आनंद हा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचा सख्खा चुलत भाऊ होता. ज्यावेळेस बुद्धत्व प्राप्त करून सिद्धार्थ आलेत आणि त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली की सर्व लोक त्यांना पाहून किंवा त्यांच्या विचाराने प्रभावित झाले होते. आनंदनी ज्यावेळेस आनंद हा अत्यंत परिपूर्ण युद्धात आणि प्रत्येक ठिकाणी अत्यंत मॅच्युअर्ड होता. आणि ज्यावेळेस त्यांनी ते पाहिलं, आणि तुम्हाला माहिती आहे की तिथे अनेकदा जो त्यांच्याशी त्यांना इतकं तो प्रभावित झाले की त्यांनी सांगितलं की नाही नाही, मी बुद्धासोबतच मी राहील. देवदत्त त्यांना सांगतो की तू कुठे जातो आहे, तू तिथे कसा करशील, तू तिथे भिक्षा मागशील आणि हे, आणि त्याच्यावरती खूप त्याला चिडवतो. परंतु हे आनंद मात्र काही ऐकत नाही. त्याच्यावरती जे शाब्दिक चर्चा झालेल्या असतात आणि त्याच्यावरती जे बोलतात, म्हणजे आनंदची भूमिका अशी असते आयुष्यभर की बुद्धाचा त्यांनी साथ ठेवलेला असतो, प्रत्येक गोष्ट बुद्धाची त्याला तो करत असतो आणि तोच आनंद त्याच्यावरची असणारी ती कथा तुम्हा लोकांना सर्वांना माहिती असलं पाहिजे की त्यांचा सख्खा चुलत भाऊ होता आनंद, आणि त्यांचं जे वक्तव्य आणि त्यांचा पराक्रम हे आपण या एपिसोडमधनं बघूया, बुद्धा या सिरियलमधनं.
आजा आनंद, हा, हा, हा. या, शाबाश, उत्तम, ये ले. बहुत अच्छे आनंद, बहुत अच्छे। तू है मेरा शिष्य बनने योग्य। मैं तुझे तलवारबाजी का श्रेष्ठ योद्धा बनाऊंगा। ये लो, मेरी ये तलवार आज से तुम्हारी हुई। युद्ध के क्षेत्र में ये विचार करके बैठोगे तो सर धड़ से अलग कर दिया जाएगा महानाम।
सोच रहे हैं अपना शीशी दे दे। बहुत दिनों से सोच रहे हैं, पर अब निश्चय कर लिया। राहुल और नंद की तरह हम दोनों भी भिक्षुक बनेंगे।
<laughs> ओम भगवती भिक्षाम देही। <laughs> हम भूखे हैं, हमें भीख चाहिए। <laughs> अरे मत आओ उस पाखंडी बुद्ध की बातों में, विष भरे तीर चला रहा है वो।
अमृत है, आप नहीं समझेंगे ज्येष्ठ।
मैं नहीं समझता। अरे वो पाखंडी राजाओं को भी भिखारी बना रहा है। दुख दूर करने की बात करता है लेकिन केवल दुख ही दे रहा है। हर उस वस्तु से दूर कर रहा है जो आनंद और विलास दे। अरे वो तो पागल है, लेकिन तुम तो समझदार हो।
नहीं थे, पर अब समझदारी आ रही। माता पिता की आज्ञा लेकर हम बुद्ध की शरण में जाएंगे।
आनंद, तुम चलोगे हमारे साथ?
नहीं, आनंद कहीं नहीं जाएगा। वो मेरे साथ राजगृह जाएगा, वहां गणिकाओं से मिलेगा, भोग और विलास का आनंद भोगेगा। अरे मैं फिर कहता हूं, तुम भी चलो मेरे साथ। स्वयं अजात शत्रु ने मुझे अपने राज्याभिषेक में आमंत्रित किया है।
पर वहां तो महाराज बिंबिसार
थे, किंतु अब तख्ता पलट चुका है। बिंबिसार कारागृह में अंतिम सांस ले रहा है। अरे मैं फिर कहता हूं, चलो मेरे साथ राजगृह में।
जहां पिता की हत्या पुत्र करे वहां मैं नहीं जाऊंगा। मैं बुद्ध की शरण में जा रहा हूं।
और मैं भी आपके साथ चलूंगा। अनुज, तुम?
मैं भी आपके साथ जाऊंगा।
अरे समझने की कोशिश करो, ये यदि कुएं में गिरते हैं तो नहीं गिरने दो, लेकिन तुम मेरे साथ राजगृह चलो।
ज्येष्ठ, आप नहीं समझ रहे, पर जिस दिन से बुद्ध के चरण कपिल वस्तु में पड़े हैं, मेरा रोम रोम उनकी ओर बह रहा है। मैं तो नंद के साथ उसी क्षण संघ में जाना चाह रहा था, पर संकोच में माता पिता से कह ना सका। पर अब मैं अपने मन में सब कुछ स्पष्ट कर चुका हूं। मैं बुद्ध की शरण में ही जाऊंगा।
रोजप्रमाणे आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडा आढावा घेऊया. आज 28 जुलै रविवार. <coughs> आज जागा वाटपाच्या वाटाघाटीसाठी काँग्रेसची 10 नेत्यांची समिती आज स्थापन करण्यात आलेली आहे. पटोले, थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांचा समावेश आहे <coughs> आणि निश्चितच यावेळेस काँग्रेस मोठ्या उत्साहाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अग्रेसर आहे आणि ते जास्तीत जास्त सीटा मिळवण्यासाठी प्रति हे राहील. त्याच्या शेजारी माझा माईक बंद केला ममता बॅनर्जी. मी तुम्हाला याच्या आधीच बोललेलो आहे की नीती आयोगाच्या बैठकीबाबत ममतांचा वेगळा सूर. आज त्याच्याच खाली नीट UGचे सुधारित निकाल जाहीर. मागच्या आता जेवढे काही आता जे फ्रॉड झालेत आणि सुप्रीम कोर्टाच्या नंतर जे काही डायरेक्शन आले त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये जिथे 61 लोकं मेरिटमध्ये होते ते त्याच्यावरून एकदम 17 लोकं आलेत, म्हणजे काहीतरी मोठा तिथे गेम होता अशा पद्धतीची बातमी आहे. माझी लाडकी बहीण योजनेची वित्त विभागात चर्चा अजित पवारांसोबत की याच्यामध्ये काय काय होईल, कसा त्याचं बजेट होईल. आणि फ्रेंच हायस्पीड रेल्वे सेवेवर हल्ला. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की फ्रान्स इथे एक मोठी तिथे एक ऑलिम्पिक स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा त्याच्यावरती विरोध आहे आणि त्या विरोधाच्या विरोधच म्हणून त्यांनी फ्रेंच हायस्पीडवरती हल्ला केलेला आहे. गेल्या 5 वर्षात विदेशात 633 भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू, ही फार भयानक बाब लक्षात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक म्हणून कॅनडामध्ये लोकांचे मृत्यू झाल्याचं बातमी आहे. सरकारी अनास्था निधीसाठी वनवन तरीही खाशादानी जिंकले पहिले ऑलिम्पिक पदक. सरकारी अनास्था म्हणजे ती साताऱ्याची बाब आहे. स्वतंत्र भारतातले पहिले ऑलिम्पिक याच्यासाठी ज्या पद्धतीने तयारी सुरू आहे त्याच्याबद्दलची बातमी आम्ही घेतलेली आहे. राज्यसभेत विरोधकाकडून कृषीमंत्र्यांची कोंडी. शिवराज चव्हाण तुम्हाला माहिती आहे की आज तिथे कृषीमंत्री आहेत आणि त्यांना अनेक विरोधकांनी चांगली कोंडी करून घेतलेली आहे त्याची. कमला हॅरिस यांना ओबामाचे समर्थन. अमेरिकेचं आता इलेक्शन आहे ऑक्टोबरमध्ये आणि त्याच्या आधी तिथली तयारी सुरू झालेली आहे आणि ओबामाचं समर्थन मिळणं म्हणजे एक मोठी बाब आहे, ती आज आम्ही सर्वच याच्यात घेतलेली आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव 2024-2025 रोजी नियोजन सभा, त्याचे अध्यक्ष सुखदेव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत एक सभा झालेली आहे. वडेट्टीवार यांचे कृषीमंत्री व सचिवांना पत्र. ज्या पद्धतीने क्रॉप इन्शुरन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतांची मोठी नासड झाली, याच्यावरती त्यांना कॉम्पेन्सेशन मात्र न मिळाल्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती पत्र लिहिलेले आहे. वाढदिवसाच्या हार्दिक सदिच्छा विशाखा व्यंकट मोडगरे यांना DAINIK BAHUJAN SAURABHकडनंही खूप खूप शुभेच्छा. गृहमंत्री फडणवीस यांच्या घरच्या मैदानातही कसोटी. यावेळेस दक्षिण पश्चिम हा असा जो त्यांनी भाग तो एकत्रित केलेला आहे, परंतु यावेळेस त्यांना फार मोठं जड होईल अशा पद्धतीची बातमी आहे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा संदेश, ॲप वापरणे अनिवार्य राहील. सम्राट अशोकाचे शासन समता स्वातंत्र्य बंधुत्व या तत्वावर आधारित, भीम कौसल्य यांचं वक्तव्य रमाई बुद्ध विहार इथे कार्यक्रमात ते बोलत होते. ST कर्मचाऱ्यांचा राज्य सरकारी कर्मचाऱ्या इतकेच वेतन द्या, कारण तेही सरकारसाठीच कामं करत असतात. 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून करणार बेमुदत धरणे आंदोलन, अशा पद्धतीची आज त्यांची थ्रेटनिंग दिलेली आहे. पावसाळ्यात वाहून जाणाऱ्यांची 4 दशकाची पायपीट एकदाची थांबली. तिथे एक मोठा एक वर्धा इथली बाब आहे, एक पूल त्यांनी तिथे स्वयंसेवी संस्थांनी उभारला आणि त्याच्यामुळे पाण्याचा एक मार्ग त्यांच्यासाठी मोकळा झालेला आहे. आरक्षण दिनानिमित्त विद्यार्थ्यांना गणवेश वितरण सोहळा सर्वच ठिकाणी सर्व शाळेमध्ये हा उपक्रम सुरू असतो. समाजवादी पक्षातर्फे आरक्षण दिन साजरा करण्यात आलेले, BRSP द्वारा आरक्षण दिन साजरा. कुटुंबाशी क्षुल्लक वादावरून घर सोडले, हाड मोडल्याने 20 वर्षानंतर कुटुंबियाची भेट. नागपूरची बातमी आहे. एक माणूस असाच सापडला मेडिकलमध्ये ज्यावेळेस तो गेला आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी इथला इथला रहिवासी आहे. अशा पद्धतीने आज बघूया, आजचा अग्रलेख आमचा नसतो, रविवार असल्यामुळे आज आमच्या याच्यामध्ये सुरेंद्र भुजाळे यांचा हा लेख, केंद्र सरकारचा घातक डाव, याच्यावरती त्यांनी लिहिलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जे जे कारनामे केले, आज त्यांना जर तुम्ही मुक्तपणे जर सरकारी नोकरीमध्ये मोठमोठाले हेडगेवारांचे फोटो लावायला लागले किंवा RSSचे मोठमोठाले हे करायला लागले तर या देशात त्यांचे फार गंभीर परिणाम होतील अशा पद्धतीची बातमी आहे. बातमी नाही, एक लेख आहे.
तत्वज्ञानी बुद्ध गंभीर चिंतन असलेला ग्रंथ, एक समीक्षा आहे, एक आमच्या मित्रांनी दिनेश कोटांगळे यांनी लिहिलेली आहे. पुस्तक प्रकाशक आहे वर्णमुद्रा पब्लिकेशन. तत्वज्ञानी बुद्ध लेखक यशवंत मनोहरांचं ते पुस्तक आहे आणि अत्यंत वाचनीय आहे. बाप आहे म्हणून एका आई आणि बाप आणि मुलामधला जो संवाद असतो आणि त्याच्यात कशा पद्धतीचा संवाद आणि त्याच्यात आकर्षण किती असते याच्यावरती असणारा हा लेख. जलसा गायन पार्टीत गाजविणारे कलावंत कविवर्य बाबूराव खैरे. अनेक लोकांच्याबद्दल आपल्याला माहिती नाही, विसर पडलेला असतो, परंतु राष्ट्रपाल भा सावंत हे सातत्यानं कोणत्या तरी एका मोठ्या माणसाच्या या बाबतीत तुम्हा सर्व लोकांना परिचय करून देत असतात. असाच हा परिचय करून देणारा बाबूराव आर खैरे यांच्यावरती आजचा लेख आहे. आज त्याच्याच खाली पान 3 वरती बघूया. ओजी समाजाच्या गोष्टी, विलास गजभिये आमचे डायरेक्टर, ते सातत्यानं लिहित असतात. समाजाच्या अनेक गोष्टी असतात. ते आता या महिन्यामध्ये रिटायर्ड होत आहेत 1 तारखेला. आणि ते शाळामध्ये काय काय त्यांची लहान आणि गावात कशा शाळा असतात, 7 लोकांची इथे शाळा असते आणि तिथे 3 टीचर्स आहेत, त्यांचे अनेक हे आहे आणि गमती जमती ते आम्हाला सांगत असतात. एक अशाच पद्धतीची एक गमती जमती असणारी एक गोष्ट त्यांनी लिहिलेली आहे विलास गजभिये यांनी. हेमंत सोरेन यांचे संघ भाजपाला आव्हान. आज खऱ्या अर्थानं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आव्हान दिलेलं आहे ना, खरं आव्हान दिलेलं आहे. याच्यावरती आमचे मित्र रणजित मेश्राम यांनी एक सुंदरसा आपलं लिखाण केलेलं आहे, वाचनीय आहे. सासू सासरे नको मग अनाथ मुलांशी लग्न करा. जर तुम्हाला सासू सासरे नसतील, नकोच हवे असतील तर अनाथ मुलांशी लग्न करा, कशाला तुम्ही कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये पडता, असा हा विशाल आडे यांचा लेख. प्रमोद वाळके युगंधर यांची गझल, एक गझलकार प्राध्यापक डॉक्टर सागर जाधव यांनी लिहिलेला आहे की किती गझलकार तो किती हे होता, इफेक्टिव्ह होता. प्रमोद वाळके यांच्यावरती एक चांगल्या पद्धतीचं त्यांचं लिखाण. एक काव्य फुले म्हणून आज आमची एक काव्य आजचा दिवस असतो संडेला. आमचे मित्र भीमराव गायकवाड हे सातत्यानं लिहित असतात, कवी संकलन करत असतात. विजया भट धुळेची आहे, एक विनायकराव जामगडे यांची एक कविता आहे, रुपाली निखारे हिची एक कविता आहे. असंच एक सुंदरशी एक स्टोरी त्यांनी लिहिलेली आहे. अशिक्षित आहे ना ती, एका 10व्या वर्गातल्या पोरीची घटना आहे. 90% तिला मार्क मिळतात, परंतु तिचे वडील पेपर वाचून तिला फार आनंद होतो आणि त्याची आई तिथून येते आणि ती म्हणते की बा मला दाखव, मला मार्कलिस्ट बघायची आहे आतुरतेने. ती म्हणते की तू तर शिकलेलीच नाही. आणि त्याच्यावरून तिचे काय काय घटना झालेल्या आहेत त्याच्यावरती आधारित हा छोटासा लेख अत्यंत चांगला आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रिक्वेस्ट करेल की जास्तीत जास्त लोकांना स्प्रेड करा, लोकांना माहिती होऊ द्या, मोफत आहे पेपर, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.